अगं बापरे. जिवंत आहे का?
जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. हलवलं तर हे होते ना ते.
हा धामण साप आहे आणि द्राक्षासाठी जाळी लावलेली आहे की बाहेरची म्हणजे पाखरं वगैरे जाऊ नये यासाठी. त्याच्यामध्ये असे साप अडकून बसतात. म्हणजे धामण साप आहे, शक्यतो जास्त प्रमाण धामण सापाचंच आहे अडकण्याचं. आणि हा धामण आहे, बिनविषारी साप आहे आणि इतका भयानक असा अडकला आहे. मेन म्हणजे तोंड वगैरे असं त्याचं जास्त अडकलेलं आहे, बघू शकता जवळून. ह्याला हे आहे आपलं कत्री, कत्री असं भीती वाटली तर तो असं म्हणजे पिळा घालतो. आणि एवढा माझा हात आवळ आहे त्यानं, जवळ ये ना. आणि लोक म्हणतात की पिळा घालतो नाही असं तसं, म्हणजे पिळा घालतो पण असं एवढा जोरात आवळून की मरल असा माणूस एवढ्या जोरात पिळा नाही घालत तो. त्याच्या म्हणजे भीतीपोटी तो सेफ असताना त्याच्यासाठी तो पिळा घालतो. आणि इतका जोरात आवळला म्हणजे हात पण हलना हो का, पिळा घातलेला आहे. बरं असं तर हे करा, कात्री किंवा काहीतरी ब्लेड पान.
दोन मिनिटं हे आधी थांबायचं. कसं अडकलं
अगं ही असं अडकली.
हं. उशिरा अडकलेला आहे तंबू गुंडाळा तंबू गुंडाळा करीत.
मी म्हणते
ती ही मला म्हणली आणि फोन येऊन केलता जायला आणि लहानी अडकल्या जायची म्हटलं बघा नाही दमाने करा म्हणलं.
तसं नाही कापून चाललं तिकडं द्या.
त्याने म्हणलं जिवंत आहे, माराय बी येत नाही आणि काढाय बी येत नाही.
हे तोंड म्हणजे जा- गेला असतं परत वाढलं असतं ना. हे दोन कटा इथं एक अडकले.
राहू दे म्हणलं तुम्ही जायसाठी.
काय खरं.
हं. कोणाचा रड झाला दत्ता लागते.
तोंडाचं तोंडापासून बघा एकदम.
एवढं जगात पण लागला.
ते तसं ढकललं तर पुढे न्यायला लागलं आणि शेवटलं जे आहे की नाही अडकलं तेवढं ते तसं तोंड निघेल त्याचं मागं वाढलं.
त्याला हे करतो पळतो जोरात झाला, त्याला पळा येईना आता म्हणून लागला ते. कमी सटकला असता. तुला बी हातात अडकाय.
कात्रीनं बघायचं नाही.
ते मगाशी मी अडकवलं तसंच आहे, पुढे ढकल ढकलत घ्यायचं. ते ह्या तिथं एक आणि ह्या इथे एक अडकलं तिथं जास्त.
कात्रीनं कसला चाल आता निघायला लागले
आता निघायला लागली.
हं, काय नाही, ते तोंड अडकले, तोंडात अडकले बहुतेक.
बाबा सर. अरे
हां तसं निघते बा, पुढल्या बाजून काढा त्याला तसंच.
नाही नाही, आता नाही.
जरा तुम्ही या की बाजूला.
हम्म. ते ह्या तोंड अडकले, तोंड तोंड निघलं पाहिजे, तोंड तोंड काढा मॅडम, ते बरोबर निघते.
कोण कोण अडकलं?
पुढनं काढायला पाहिजे तसं शेपूट जाऊन तोंडाकडं
तुम्ही या इकडे.
ते आपल्याला चालतंय.
आता आवाज नाही मग तुम्ही काढली काढली नाही समोर.
आपल्या काढायला असं जमायला नाही ते.
काढली नाही का?
मागं गेलं मागं
आता गेलं, आता गेलं.
तर तसंच मागं ओढायला पाहिजे हो.
आता गेल्या पुढं मग पुढलं येते मागं लगेच.
मी अडकलं की.
तोंडात अडकलं.
ते मागं मागच ओढा त्याला धरून जाईल नाही.
दुसरं काय नाही मरायचं.
थांबा जरा, धरा बघू.
उशीर झाला पण गिरलंय ना तोंडात घातलं.
नाही वाढत हो, तुम्ही थांबा ना.
तुम्ही या इकडे.
नाही,
तुम्ही या इकडे.
गळ्यात घालायचं.
गळ्यात घालून फोटो काढायचा.
बाई ते आमच्यातलं बाबा माझं तोंड ठेवून फोटो काढायचा. होय, ही तोंड शिवत होतं. सगळं तोंड शिवून आणि फोटो काढायचा आणि ठेवायचे जाळीत घालून.
घातलेलं असतं ना.
तुझ्याच अंगावर होणार एवढं मला माहिती.
तुझ्या
काय नाही, मी काय खोट अशी सरळ
मी असं येतो, मी तुमच्या मागे येतो, असं येतं ते.
म्हणून म्हणलं अजून लय लांबडा होता. एवढा होतो.
कशी लागली आता ह्याच्या शेंड्याला पण लागली होती, कसं काय कोणाचं
ते नाही शेंड्याला
गळून ते
काय असणार आहे ते?
कळी असते.
राहत नाही, गळून जाते.
बुडातच नसते.
शेंड्याला लई आहे. आणि हे काय आहे मग?
ते नाही ना.
ते टिकत नाही गळून जाते.
ती ती दाखवते की मी आलोय असं सांगालोय.
अगं नाही, फणसच असते तर ती.
फणस आहे पण टिकत नाही, ते जळून गळून पडते.
नाही तर पण ती आणि तेच म्हटलं, कारण मग त्याला बे वरती तर पेरलं पाहिजे त्याचं.
असतो.
बघत बघत
नाही काकाने मागं सांगितलं. असं काय असं इकडलं पाहिजे.
ते
तुझ्या तोंडात जाळ्या अडकलं.
तोंडात अडकलं.
तोंडाचं अडकलं जरा,
थांबे थांबे बाबा.
जाऊ नकोस बाई पुढे अजून
तोंडाचं अडकले, बाकीची मागं वडलं निघते पलीकडे बाजू.
थांबा जरा, तोंडातलं काढायचं तेवढं.
हम्म.
कसं झालं काय की कापड वाटतं बाई किती कापते हो प्लास्टिक खरं.
ही बघा शेतकऱ्यांना.
काय घाल त्याला ते असेल.
ते पिळाले जोरात मारते ते अडकले पिळ मारल्यामुळे ते.
त्याच्यामुळे तिथे अडकले त्याकडे. अजून सर मागाचं कट करत बसते.
साप सोडू नका हा, तुमच्यावरती आहे डिपेंड.
नाही नाही
हा, म्हणूनच म्हटलं सोडलं तर सगळे जाळीत भरते.
मी सोडाय नव्हती, तोंड तिकडं इकडे येऊन देऊ नका, माहिती तोंड माझ्याकडे आल्या मला.
शंभर वर्ष आहे तर काय तोंड इकडे येऊ देऊ नका.
हा तोंडाचं काय करायचे
तोंडाचं काय तर तुम्ही करा म्हणून मग काय मी म्हणतो.
इतकं अडकलाय तो, त्याची स्किन कधी अडकलाय?
कोणतं ते सकाळी अडकलं ना का रात्री तर न म्हणजे संध्याकाळी नव्हता, साडेसहा वाजेपर्यंत नव्हतं, सकाळी मग कधी
आता रात्री साडेसहा वाजेपर्यंत
सकाळीच अडकलेलं आहे ते, सकाळ सकाळ आला
सकाळीच अडकला असणार.
ती इथूनच वैरण घेऊन आलता, मी इथंच वर होते.
असणार आहे. आणि त्यावर आज पण आले सकाळी.
ब्लेडची धार पण कमी झाली.
ते ते तोंडापासूनच अडकलंय जास्त, ते आता लागले करा.
कसलं भारी
जाते.
धरू लागायचं त्यांना तेवढं. काय गरज आहे?
ते एक डेअरिंग करायचं.
हा.
तू तोंड धर. मग कशी
शिपट जाते.
माणूस
आणि
आता त्या तोंडामध्ये धरून तेवढं तोंड सोडवलं पाहिजे पलीकडे बाजून. हां ते निघतंय पलीकडे तोंडापासून तेवढं जाय काढायला ना, तिथंच राहिलं आता ते आता कसं काढायचं आता. निघ ते निघ नाही निघलं.
आणि अडकलं.
हा ते तोंडापासून जातं जाय
सोडू नका, तोडू नका बर का.
मी हेडकॅश करू माहित नाही कधी केला, मी कधी केला पण नाही,
नाही सोडत.
तुम्ही कधी तोंडाला पकडला असेल ना, असं नाही.
कधी पकडलं नाही.
हा तेच ना. तो सोडू नका.
कात्री कात्री मारा.
कात्री मारा कात्री, तुम्ही तोंड सोडू नका.
ते तोंड धरून वरल्यापासून कात्री करा की.
थांबा हो तुम्ही,
हा, तुला हे करू नका आधी.
किती घालू नका, नाहीतर तोंड भरलंय ना त्यामुळे जरा त्या तोंडात
चावला तर झाडापर्यंत जाईल माझ्या, असलं चिडलाय तो. थांबा इकडे देते.
तुम्ही या बाजूला.
कृपानंद ये इकडे ये.
ठीक आहे.
धामण जाळीतून त्याला सोडवलेले, मेन याचं तोंडच अडकलेलं, त्याला सोडवलेलं आहे. जाळीत इकडे वडता का?
आता कसं मम्मी हो.
आता मम्मी कसं होतंय आता मम्मी कळतंय का आगा बोला.
पाणी द्या जरा, पाणी.
हा
पाणी पाणी आहे का पाणी?
हाय की इथं डब्बा आहे की ओके, डब्बा पुढं आहे.
हॅलो
त्याची स्किन असं म्हणजे अडकलेली ना, त्याच्यामुळे स्किन अशी त्याची निघली.
हॅलो हा आले आले काढलाय काढलाय.
पाणी द्या जरा.
द्यायला लागले तुला.
चिडलाय बघ किती.
कशाला पाहिजे माझे?
ठीक आहे त्यांना.
दे त्यांना जरा.
अगं जा.
जा की, ये की तू. मग मला सांगत्या. सोडू नका, मी झालं माहित आहे का?
थांब की बाई,
नाही चावत नाही.
चावत नसते, भेटते माणूस भ्यायच ते.
माझाच दम भरायला मला पकडा.
मोठे आणि ते
ये बाई, तू काय
इकडे ये बरं का पोरा.
तिकडं नाही, तिकडं जावा. तिकडे सांगा.
किती उडी मारतो जोरात.
अहो, त्यात पाणी बुडवू त्या.
होय, बरोबर काढायला ते पाणी परत बुडवा मग.
काढायला का त्यातनं?
शेपाट धरणार की हो. बुडवा त्या अलीकडला आहे चांगलं पाणी बघ. यो बाई, हो माग सरा की गप्पा.
उन्हाचं टेम्परेचर आहे ना, चिडलाय होतो जरा.
हा,
त्याचं पाणी झालं ना.
हाय ते पाणी बुडवा की वता येते. आणि कवाचा काय अडकलाय का मग ते पण कोणच पाणी.
आव बघ पाण्यात कसं होतं. जरा पकडावं, जरा पकडा, येत नाही.
कोण पकडायचं?
सोडा पण
पकडायचं नाही.
ते तर द्यायला.
तिथं पकडायचं जाईल. तू बघते.
तुमच्याकडे
असं आपल्याकडे दोन काहीतरी
कसं पाणी.
चांगलं नाही वाटतं.
त्यात वाटलं पाहिजे सकाळी. नाही दिवस झालं फिरत्या खरं ही सारखी आडवी असते. त्याला आज भागाई तीन वेळा आडवी आलं, चौथ्याला गावली. एक तर कमी झालं.
मग त्यांना तुझ्याकडे
काय
किती मन टाकलं राहू दे इथे तुम्ही राहतो.
आणि हा धामण साप होता, त्याला व्यवस्थित जाळीतून म्हणजे काढलेले आणि याला जिथं सेफ त्याचा म्हणजे सेफ पर्यावरण आहे अशा ठिकाणी त्याला रिलीज करणार. आणि हे लोकरेवाडी येते, त्यांनी हा साप वाचवला त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि असे जाळीत द्राक्षाच्या बागेत साप अडकतात, ते असे जवळच्या सर्पमित्राला बोलून वाचवा, कोणी सुद्धा साप मारू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.